हाय, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त संडे स्पेशल काहीतरी बनवणार आहे. शक्यतो माझ्या रेसिपी चॅनलमध्ये नॉनव्हेजचे जास्त व्हिडिओ असतात. आता आपण आज मस्त छान अशा गावरान चिकन बनवणार आहेत. तर बघा, तुम्हाला दाखवते मी. कुकरला घातलं आहे मी आता मस्त. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि मोठे दोन कांदे बारीक चिरून घालून आता आपल्याला थोडंसं हे कुकरला शिजवून घ्यायचं आहे. आता किती शिट्ट्यामध्ये शिजतंय हे काही सांगणार सध्या तर कळणार नाही, कारण गावरान असल्यामुळं त्याला थोडासा वेळ जास्त लागणार आहे. तर हे बघा, मस्त मिक्स करून घेतले मी आणि गावरान चिकन आहे ओरिजिनल मस्त गावाकडलं. तर हे बघा, एक किलो हे भाजी आहे. असे झणझणीत आणि चमचमीत काळ्या मसाल्यामध्ये भाजी बनवणार आहोत आपण आता. याला मी आता थोडंसं पाच दहा मिनटं असं ठेवणार आहे, थोडंसं पाणी सुटेपर्यंत गॅसवर, कमी गॅसवरती. आणि नंतर त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून आता शिट्ट्या काढून घेणार आहे मी चार पाच, जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत. आणि तुम्हाला नंतर सांगते मी किती शिट्ट्यामध्ये गावरान चिकन शिजले म्हणून. ते बघा, आता भाजीचं पाणी थोडंसं आटलंय आणि मस्तपैकी आता हे बघा पिवळं आता छान असं पाणी आटलंय. आता आपण याच्यामध्ये हे जे गरम पाणी केलं होतं मी ते घालून घेणार आहेत. आणि ही जी गावरान भाजी, तर या भाजीचा अजिबात नाद करायचा नाही, खतरनाक लागते भाजी खायला एकदम. तर मी आता मसाला काढून घेणार आहे काळ्या मसाल्यामधला आणि नंतर पूर्ण मसाला तुम्हाला काढल्याच्या नंतर दाखवते. पहिले दाखवते मी तुम्हाला काय काय मसाला घेतला आहे. तर आपण आता याच्यामध्ये जे गरम पाणी झालेलं होतं मस्तपैकी ते घालून घेऊ. तर हातामध्ये मोबाईल पकडलेला आहे मी, कारण स्टँडवरती काही बसत नाही आहे, कुकर कुकरमध्ये दाखवता येत नाही. बघू शकता एक किलो भाजी आहे, हा एकदम जबरदस्त. आता आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकून घेऊ. तर हे बघा, आणि भाजीमध्ये शिजताना पाणी म्हणजे भाजी शिजवायला कधी गरम पाणी वापरायचं, म्हणजे पटकन छान अशी भाजी लवकरही शिजली जाते आणि भाजीची चव पण मस्त लागते, कारण गरम पाण्याने ना पटकन भाजी अशी शिजल्या पण जाते. बघा, हे बघा, आता पाणी टाकून घेतलं आहे आपण. आणि पांढऱ्याचं याचं जे भाजी आहे तर आपण थोडासा रस्सा जास्त बनवणार आहे, कारण आपल्याला काळ्या मसाल्यामधली रश्श्याची पातळ रश्श्याची भाजी बनवायची आहे. तर हे बघा, आता आपण मस्तपैकी याला झाकणी लावून घेऊ कुकरची. तर हे बघा, कुकरला मी झाकण लावून घेतलं आहे आणि शिट्ट्या काढायला म्हणजे आता भाजी शिजायला ठेवलेली आहे. आता तुम्हाला मसाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. तर अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, एक किलो भाजी, तर मी सात आठ माणसाची भाजी बनवते. तर बघा, अर्धी वाटी खोबरं, एक दोन कांदे घेतलेत भाजलेले, कारण गॅसवरती एक भाजतोय आणि एक गॅस आता भाजून घेतला आहे. थोडंसं डाळ आहे दोन चम्मच, तांदूळ घेतला आहे, अद्रक लसण आणि कोथिंबीर. तर एक कांडी लसूण घेतली मोठी, अद्रक घेतली आणि कोथिंबीर घेतली आणि इकडे बोजवार घेतलेला आहे. बोजवार आहे, एक चम्मच तीळ आहे आणि एक चम्मच खसखस आहे. तर याच्याशिवाय भाजीला चवच येत नाही, कारण आपल्याला जर अस्सल गावरान भाजी पाहिजे असेल तर हा मसाला वापरावाच लागतोय, कारण ह्या मसाल्याशिवाय भाजीला अजिबात चव लागत नाही. तर आज हा पूर्ण मसाला जो आहे तो मी भाजून घेणार आहे. आणि मसाला कसा भाजायचा आहे तर मी व्हिडिओमध्ये तर एका व्हिडिओ टाकलेलाच आहे व्हिडिओमध्ये, तर तिथे जाऊन तुम्ही बघू शकता काळा मसाला कसा भाजतात. आता मी मसाला भाजून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे मी मसाला भाजून घेतला आहे. छान मस्त असा खमंग मसाला भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामुळं काय होतं आहे, भाजीची चव एकदम बेस्ट लागते. आणि मेन काय करायचं आहे, हे जे अद्रक लसूण आणि कोथिंबीर आहे तर आपल्याला पहिले सर्वात पहिले याची पेस्ट वेगळी काढून घ्यायची, एकत्र काढायची नाही. कारण जर गावरान भाजी बनवायची आपल्याला याची चिकनची, गावरान चिकनची, तर थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनावं लागते, तर त्या भाजीची चव खतरनाक लागते. तर हे बघा अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट मी थोडीशी पाणी घालून काढून घेतली. आता याच भांड्यामध्ये आपण हा जो मसाला आहे तो एकत्र काढून घेऊ. तर हे बघा इकडे मी मसाला काढून घेतला आहे आणि इकडे अद्रक लसणाची पेस्ट. आता फोडणीसाठी तेल घेतलं आहे, लाल मिरची पावडर आणि खानदेशी मसाला आहे हा मटणाचा. आणि इकडे बघा मस्तपैकी छान असं आता भाजी एकदम गाळ शिजली, बघू शकता. आता आपण फोडणीची तयारी करणार आहेत. तर बघा आता आपण फोडणीची तयारी करी, कढाई गरम करायला ठेवली होती वरती गॅसवरती. आता आपण सगळ्यात पहिले घालून घेऊ तेल, आणि तेल भरपूर सारं लागणार आहे बरं का आपल्याला. आता हे नाही म्हणता म्हणता तरी सहा सात पळ्या तेल घेतलेलं आहे मी, कारण भाजी जर तरी बाज असली तरच मस्त एकदम असे छान जेवायला पण भारी लागते, एकदम खतरनाक. तर आता आपण याच्यामध्ये तेल गरम झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये मी जी अद्रक लसणाची पेस्ट काढली होती ती घालून घ्यायची. तर मी याच्यामध्ये खानदेशी मसाला वापरला आहे मटणाचा. आता त्याचं नाव तर काही सांगत नाही मी तुम्हाला, कारण मी त्याचं काही ॲड वगैरे नाही केलेली, पण मग खानदेशी मसाला वापरला, छान भाजी होती त्यांनी एकदम. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये गरम याचा मटणाचा मसाला वापरायचा असेल, एव्हरेस्ट किंवा सुहाना, तोही वापरू शकता, त्यांनी पण छान भाजी होती. पण मी खानदेशी वापरला आहे, तर नवीनच मसाला आहे तो, तर तुम्हाला सांगते मी आता. हे बघा आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ. तेल गरम झाले, अद्रक लसणाची पेस्ट मस्त फ्राय करून घ्यायची आता आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट. जोपर्यंत याचं छान असं मस्त पाणी हे होणार नाही, सुकणार नाही, तोपर्यंत आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट फ्राय करायची, आणि ते पण फुल गॅसवरती, आणि नंतर मंद आच करायची. तर बघा मस्त तर हे बघा मस्तपैकी आता याच्यामध्ये याच्यामध्ये जेवढं पाणी होतं का अद्रक लसणामध्ये छान असं सोसलं हे झाले, पूर्ण आटले गेले आणि छान मस्त तेल सुटले आता त्याला पण. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ सुके मसाले, लाल मिरची पावडर आणि ते, कारण हे पण छान फ्राय होतात. मग नंतर आपल्याला याच्यामध्ये जो भाजलेला मसाला होता वाटण काढले आपण तो घालून घेणार आहेत. बघू शकता छान असे खमंग मसाले भाजून घ्यायचे, कारण आपण जेवढे कमी गॅसवरती मसाले छान भाजले भाजून घेतो छान असं तेल सुटेपर्यंत कमी आचेवर मंद आचेवर तशी भाजीला चव अजून मस्त येते. घाई करायची नसते कोणत्याच गोष्टीची. तर हे बघा मस्त आता मसाला पण भाजला गेला. आता आपण याच्यामध्ये घालू जे वाटण काढलं होतं काळं ते घालून घेणार आहे. मस्तपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर हा मसाला जो आहे आपल्याला छान तेल सुटेपर्यंत मिक्स करून असा भाजून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. बघा मस्तपैकी काळा मसाला, कलर बघू शकता अगदी बिना फिल्टरचा छान असा मसाला आहे आणि गावरान मसाला आहे. मी मसाला काळा मसाला कसा भाजायचा तोही सांगितलेला आहे याच्यामध्ये व्हिडिओमध्ये, तुम्ही जाऊन व्हिडिओ बघा. आणि हा जो मसाला आहे थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये घेतला होता. तर याच्यामध्ये मी हरभऱ्याची डाळ न वापरता डाळ वापरले आणि तांदूळ वापरले. तर बघा यांनी चव ना भाजीची एवढी खतरनाक लागते ना, भयानक एकदम. आता मसाला छान आपण असा भाजून घेणार आहोत. ऑलरेडी छान मसाला भाजण्यात आला होता, त्याच्यामुळं काही जास्त वेळ भाजायची गरज पडणार नाही याला आता, कारण मी आधीच अद्रक लसणाची जी पेस्ट आहे मस्तपैकी तळून घेतली होती तेलामध्येच. आता आपण याच्यामध्ये मसाला छान बघा मस्तपैकी छान असा फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल सुटलेलं आहे, दिसू शकतं बघा मस्तपैकी इथं तेल सुटलं याला. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ जे चिकन शिजलं होतं ते असं. आणि आता आपल्याला हवं तेवढं पाणी घालायचं. आता एक किलो भाजी काही थोडी भाजी नाही आहे, सात आठ माणसासाठी भाजी बनवणार आहे मी. मस्तपैकी मिक्स करून घेऊ आता याला छान. आणि सात शिट्ट्यामध्ये, कुकरच्या सात शिट्ट्यामध्ये भाजी अगदी गाळ झालेली आहे शिजून. बघू शकता भाजीचा कलर बघा, अगदी ढवारा जेवण झाले <laughs> ढवारा चिकन. आता पाणी घालून घेते मी, मिक्सरचं भांडत होते कारण मिक्सरला मसाला राहिलेला आहे. तरी बघा एकदम छान अशी तरी आली भाजीला. अशी भाजी गावरान भाजी, अगदी अस्सल गावरान भाजी, कोणाकोणाला आवडते खायला त्याने नक्की जेवायला यायचं. मस्त आता झाली. आपल्याला एक छान अशी उकळ काढून घ्यायची फुल गॅसवरती आणि पाच मिनिटानंतर कमी गॅसवरती मंद आचेवर ठेवायचं. तर हे बघा पाणी तर टाकून घेतलंय मी. आता आपण याच्यावर ठेवून घेऊ झाकणी आणि फुल गॅसवरती उकळ काढायची आपल्याला सगळ्यात पहिले. भाजी जर आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा कशी झाली म्हणून भाजी, आणि मी ऑर्डर पण घेणार आहे भाज्याच्या.
तर बघा झाकणी ठेवून घेऊ. तर हे बघा मोठ्या गॅसवरती एक मस्तपैकी उकळ काढून घेतली भाजीची. आता आपण कमी गॅस करू आणि पाच मिनटं ठेवून देऊ, म्हणजे भाजी आपली खाण्यासाठी रेडी होणार आहे. एकदम खतरनाक तरी आलेली भाजीला मस्तपैकी. पाच मिनटं आता कमी गॅसवरती ठेवायची आपल्याला भाजी. तर हे बघा पाच मिनटं कमी गॅसवरती भाजी ठेवली होती मी. आता मस्तपैकी भाजी झालेली आहे आपली. गॅस बंद करते. हे बघू शकता अगदी तर्रीवाज भाजी झाली. वाव, काय तर मस्त अगदी खतरनाक अशी भाजी रेडी झालेली आहे. भाजीचा कलर वगैरे बघून सांगू शकता तुम्ही भाजी कशी झाली असेल तर. तर मग कोणाकोणाला अशी भाजी आवडते एकदम तर्रीवाली खतरनाक भाजी, तर <coughs> लगेच जेवायला यायचं आहे. आणि आवडली तर लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि कमेंटमध्ये सांगायचं आहे की भाजी कशी झाली म्हणून. तर बघा मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत ज्वारीच्या भाकरीसोबत थोडासा भात, लिंबू, कांदा मस्त दणकावून हाणायचं आहे. आणि भाजी आवडली तर पटकन करायचं आहे, चिकन आणायचं आहे आणि पटकन भाजी करायची आणि मला कमेंटमध्ये सांगायचं की भाजी कशी झाली म्हणून. चला बाय.